शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जनसेवा अभियानाअंतर्गत मोफत वह्या वाटप व सोसायटीमधील सुरक्षा रक्षकांना मोफत छत्रीचे वाटप करण्यात आले. विभाग प्रमुख श्री हरीश इंगवले, प्रभाग क्रमांक एकतीस यांच्या वतीने हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी प्रभागातील शालेय विद्यार्थी व सोसायटीमधील सुरक्षा रक्षकांनी या उपक्रमात मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. या कार्यक्रमासाठी उपजिल्हा प्रमुख श्री संतोष घोसाळकर, उपशहर प्रमुख श्री शिवाजीराव शिंदे, श्री गणेश घाग, ज्येष्ठ शिवसैनिक श्री नरसिंह कुलकर्णी, श्री ईश्वरा इंगवले आदी मान्यवर उपस्थित होते.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा परवा सत्तावीस तारखेला वाढदिवस झाला आणि त्या वाढदिवसानिमित्त उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके विभाग प्रमुख हरीश इंगवले इंगवलेजी यांच्या नेतृत्वाखाली छत्री वाटपाचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमास उपस्थित आपले शिवसेनेचे शहरप्रमुख श्री गणेशजी घाग, शिंदे साहेब, आपले प्रभू साहेब, कुलकर्णी साहेब आणि आमचे सर्वात ज्येष्ठ असे आमचे इंगवले बाबा. खरं म्हणजे हा वाढदिवस साजरा गेले आठ दिवस आम्ही करत आहोत. इंगवले साहेबांच्या माध्यमातून, विभाग प्रमुख यांच्या माध्यमातून गेले आठ दिवस साजरा होत असताना विविध असे सामाजिक उपक्रम इथे राबवण्यात आले. लोकांना बऱ्याचशा काही मदतीचं आरोग्य शिबिर असेल, मुलांसाठी फुटबॉल स्पर्धा असेल किंवा आज सर्व लोकांना सर्व ह्या विभागामध्ये छत्री वाटप केलं, परंतु आज स्पेशली ह्या विभागातले सगळे सिक्युरिटी सुरक्षा रक्षक यांनाही छत्रीचं वाटप करण्यात आलं आणि आज खरोखर ते एवढे आनंदात होते की आज आम्हाला छत्री वाटपाचा कार्यक्रम, छत्री आम्हाला दिली गेली आणि त्यांनी इंगोले साहेबांचा आभार मानलं आणि आम्ही शिवसेनेच्या वतीनं इंगोले साहेबांचा आभार मानतो आणि हा अतिशय चांगला कार्यक्रम घेतला, त्याबद्दल धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव साहेब यांचा सत्तावीस तारखेला वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रत्येक सबून स संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबवण्यात आलेले. सेक्टर चारच्या वतीने सुद्धा या शाखेचे विभाग प्रमुख हरीशजी इंगवले यांनी या ठिकाणी बरेचसे समाजोपयोगी कार्यक्रम राबवले. आता दोन तीन दिवसा अगोदर इथे फुटबॉलचे सामने आयोजित केलेले होते. त्या कार्यक्रमाला सुद्धा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तसेच आज गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना वह्याचे वाटप करण्यात आले. तसेच या सेक्टर चार, सेक्टर दोन, जुईनगर या प्रभागातील जे वॉचमन आहेत, सेक्युरिटी आहेत, त्या सेक्युरिटी लोकांना छत्री वाटप करण्यात आलेले आहे. तसे हरीशजी इंगवले साहेब संपूर्ण वर्षभर त्यांच्या कार्यालयामध्ये एक समाजोपयोगी चांगले चांगले कार्यक्रम राबवत असतात.
अ, नुकताच त्यांनी आता काही अ, इथे गरजू आणि अ, गरीब रुग्ण आहेत त्यांना आर्थिक मदत केलेली आहे. तसेच एक रुग्ण त्याला अ, त्याचं ऑपरेशन झालेलं होतं, दोन्ही पाय कापलेले आहेत, त्याला आपण या इथे ठिकाणी अ, सायकलचे वाटप करण्यात अ, सायकल दिलेली आहे त्याला. तर आणखी काही गरजू येतात, त्या गरजूंना सुद्धा आपण त्यांना जी काय लागेल तर त्यांच्या परीनं ते मदत करत असतात. ज्याच्यात ज्या गरजू काही महिला आहेत त्या त्या महिलांसाठी आपण त्यांना स्व स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आपण अ, शिवण क्लासचे शिवण क्लास आयोजित केलेले होते आणि ते सुद्धा त्या महिला अ, आता स्वतःच्या पायावर उभ्या राहिलेल्या आहेत. असे अनेक अ, कार्यक्रम ते राबवत असतात. त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने यावेळेस आमच्या अ, पूर्ण जुईनगर आणि सेक्टर चार आणि आपल्या प्रभागामध्ये अ, गरजू अ, लोकांसाठी अ, फ्री सेवा ॲम्ब्युलन्स दिलेली आहे आणि ते ॲम्ब्युलन्स या सुद्धा या प्रभागामध्ये बरेचसे लोक चांगल्या गरजू त्याचा फायदा घेत आहेत आणि बरेच लोक फोन करून त्यांचं कौतुक करतात की खूप चांगला लोकोपयोगी कार्यक्रम तुम्ही राबवलेला आहे. असे अनेक गरजू लोकांसाठी ते कार्यक्रम राबवत आहेत. खरोखर त्यांचं खूप खूप धन्यवाद आणि त्यांच्या कार्याला अशाच शुभेच्छा आम्ही देतो आणि असेच कार्यक्रम त्यांच्याकडून अ, येतो राबवत असतील, राबवत राहू अशा त्यांना खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख श्री सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सत्तावीस जुलैच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यापैकीच आज आपण इथे गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप व सुरक्षा रक्षकांना मोफत छत्री वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमास उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला व मान्यवर उपस्थित राहिले. मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.